एक ओबीसी, एक ओबीसी, एक ओबीसी, एक ओबीसी.
हमारा नेता कैसा हो?
छगन भुजबळ जैसा हो.
हमारा नेता कैसा हो?
छगन भुजबळ जैसा हो.
अरे एकच पर्व, अरे एकच पर्व,
ओबीसी सर्व. ओबीसी सर्व.
हमारा नेता कैसा हो?
लक्ष्मण हाके जैसा हो.
हमारा नेता कैसा हो?
लक्ष्मण हाके जैसा हो.
अरे एकच पर्व, अरे एकच पर्व,
ओबीसी सर्व. ओबीसी सर्व. बोगस प्रमाणपत्र रद्द, बोगस प्रमाणपत्र रद्द. जातीय जनगणना, जातीय जनगणना, जातीय जनगणना.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
ओबीसी ठरवणार, ओबीसी ठरवणार,
राज्य कोण करणार? राज्य कोण करणार?
जो ओबीसी की बात करेगा
वही देश में राज करेगा.
ओबीसी की बात करेगा
वही देश में राज करेगा.
जो ओबीसी बचाओ, ओबीसी बचाओ, ओबीसी बचाओ.
घुसखोरी हटाओ, घुसखोरी हटाओ, घुसखोरी हटाओ, घुसखोरी
बोगस कुणबी प्रमाणपत्र रद्द, बोगस कुणबी प्रमाणपत्र
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
जिसकी संख्या जितनी भारी
उसकी उतनी भागीदारी.
जिसकी जितनी संख्या भारी
उसकी उतनी भागीदारी.
वाकणार नाही, झुकणार नाही, ओबीसी आता रुकणार नाही.
वाकणार नाही, झुकणार नाही, ओबीसी आता रुकणार नाही.
वाकणार नाही, झुकणार नाही,
ओबीसी आता रुकणार नाही.
वाकणार नाही, रुकणार नाही,
ओबीसी आता रुकणार नाही.
लक्ष्मण हाके तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लक्ष्मण हाके तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अ, शासनाने अ, जो मराठा समाज आहे त्यांना ओबीसीमध्ये आरक्षण देण्याचं त्यांचं धोरण आहे आणि त्याला विरोध आहे. अ, विरोध याच्यासाठी आहे की मराठा समाज जो आहे अ, सर्व अ, परिस्थितीमध्ये सधन आहे आणि सधन असताना सुद्धा त्यांनी ओबीसीतून जे आरक्षण मागत आहे त्यांना आमचा विरोध आहे. आणि म्हणून आज आम्ही लक्ष्मण हाके साहेबांची जी सभा आहे त्या सभेसाठी आम्ही त्या ठिकाणी जात आहोत. आणि दुसरं असं आहे की जातीय जी जग- जनगणना आहे जी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोणत्याही आता याच्या पुढच्या काळामध्ये कोणत्याही समाजाला आरक्षणामध्ये जे मागत आहे तोपर्यंत अ, देण्यात येऊ नये अशा प्रकारची पण आमची अ, मागणी आहे.
जय ओबीसी. आम्ही आज himayatnagar तालुक्यातून जवळपास पन्नास ते साठ गाड्याच्या रॅली घेऊन आज भोकर येथील लक्ष्मण हाके साहेब यांच्या रॅलीला जात आहोत. ओबीसी संघटनेमार्फत आमच्या अशा मागण्या आहेत की जे काय कुणबी प्रमाणपत्र दिले जातात ते रद्द केलेले करण्यात यावेत आणि ओबीसी जात जातनीय जनगणना व्हायला पाहिजे. जे काय आमच्या ओबीसीच्या मागण्या आहेत ते मान्य व्हायला पाहिजेत.
आम्ही असं सांगू इच्छितो की शासन अ, हे अ, मागल्या दाराआड डुप्लिकेट प्रमाणपत्र देत आहेत, कुणबी प्रमाणपत्र हे खाडाखोड करून देत आहेत. म्हणजे होणाऱ्या आमच्या ओबीसीवर आता खूप मोठा अन्याय चालू आहे. आम्ही मागासवर्गीय असून आमच्यावर जर अन्याय होत असेल तर या पुढाऱ्या जातीकडून तर आदर्श कोर्टला घ्यावा. मी आपल्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की आजपासून जे रॅल्या सुरू होतील, जे काही सभा होतील, ते पूर्ण ताकदीनिशी आम्ही लढू आणि आमचा ओबीसीचा लढा लढा हा जिंकून दाखवू.